नमस्कार मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि रक्षाबंधन पण खूपच जवळ येत आहे. तर रक्षाबंधनला आपल्याला प्रत्येक बहिणीला मिठाई ही घ्यावी लागते. तर आज मी मिठाईची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी तर शेंगदाणे घेतलेत, खोबऱ्याचा खीस घेतला आहे, साखर आणि घरीच बनवलेलं पनीर आहे, घरच्या दुधापासून बनवलेलं ते घेतलं आहे. आणि नंतर आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे आणि एक डेअरी मिल्कची कॅडबरी. आता इथं मी कढईमध्ये हे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे छान आपल्याला भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजून झाले की त्याच्या आपल्याला सालं काढून घ्यायच्यात, अगदी पांढरे शुभ्र करायचेत. तर रक्षाबंधनला आपण प्रत्येक वेळीच बाहेरून मिठाई खूप महाग महाग विकत आणण्यापेक्षा घरीच बनवली तर खूपच छान. तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर आज आपण शेंगदाण्याच्या आणि पनीरची मिळून अशी मिठाई बनवणार आहोत, बर्फी बनवणार आहोत. तर बघा, शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचेत. शेंगदाणे आता पावसाळा आहे त्यामुळे लवकर भाजत नाही, तर मंद गॅसवरच भाजायचेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले छान भाजलेले आहेत. तर आता काढून घेऊया. आता शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून पाच मिनटं साईडला ठेवून नंतर त्याचे आपण टरफलं काढून घेऊया. हे बघा, आता आपण याची छान प्रकारे टरफलं काढूया. टरफलं काढूनच एकदम असे पांढरे शुभ्र शेंगदाणे करायचे. एखादा अर्ध टरफल राहिलं तर काहीच हरकत नाही. रक्षाबंधनसाठी आपल्या भावाला आपण स्वतःच्या हाताने बनवलेली मिठाई खायला घाल घालूयात. तरी आता सर्वात प्रथम आपण घेतलेली साखर जी आहे ती बारीक करूया. तुम्ही साखर आयती पिठी साखर घेतली तरी चालेल, जी बाजारामध्ये मिळते. आता मी याच्यात शेंगदाण्यांची टरफलं काढलेली शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक भुगा करून घ्यायचा आहे आपल्याला शेंगदाण्याचा. तर इथं बघा, मी एकदम बारीक याचा भुगा करून घेतलेला आहे. पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे पिठासारखं आपल्याला या शेंगदाण्याला. तर याच्यातच तुम्ही पांढऱ्या तिळाची पावडरसुद्धा घालू शकता. आता मी याच्यात थोडंसं तूप घातलं आहे. थोडं थोडं तूप घालून चांगलं मळून घ्यायचं. आता याच्यात मी पनीर घालणार आहे, जे घरीच बनवलेलं आहे. आता याच्यात पिठी साखर घालून छान प्रकारे तूप, पिठी साखर आणि शेंगदाण्याचा केलेला जो भुगा आहे तो छान प्रकारे मिक्स करून घेऊया.
जर हे चांगलं एकजीव केलं तरच आपल्याला टेस्ट छान येते आणि साखर एकजीव नाही केली तर साखर आपल्याला जी पिठी साखर आहे ते कुठेतरीच गोड लागतं आणि ते मिक्स होत नाही व्यवस्थित, त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते येत नाही. सो त्याला आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चोळून चोळून अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तूप बसेल एवढं तुम्ही घालू शकताय. बघा असा त्याचा मुटका झाला पाहिजे दाबल्यावर. तर आता मी याच्यात पनीर घालते. तर मी इथं दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतले असतील आणि मी इथं शंभर ग्रॅम पनीर घेत आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही दीड दीडशे ग्रॅम पनीर घेतलं तरी चालेल याच्यात मिक्स करायला. पनीर याच्यासाठी घ्यायचं आहे की एकदम विकतच्या बर्फीसारखी टेस्ट आणि चव लागते. आता इथं केलेला जो खोबऱ्याचा भुगा आहे तो एकदम थोडा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू तूप घालून छान प्रकारे मिक्स करायचं आहे. तर आता याचे मळून घेऊया छान प्रकारे. बघा शक बघू शकता तुम्ही एकदम छान प्रकारे याचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यात ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आता मी इथे एक डेअरी मिल्कची कॅडबरी घेतली आहे जी आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. गॅसवर पाणी गरम करून त्याच्यात एका भांड्यामध्ये आपल्याला ही कॅडबरी मेल्ट करून घ्यायची आहे. बघा तुम्ही एक एक इंचाच्या साईजमध्ये असे छान प्रकारे कुठल्याही शेपमध्ये या बर्फ्या तयार करू शकता. तर मी इथं अशा या बर्फ्या आता ही मेल्ट केलेली कॅडबरी जी आहे त्याच्यात या डीप करून ठेवून देऊया. माझ्याकडे कॅडबरी थोडीशी कमी असल्यामुळे मी तुम्हाला थोड्याच कॅडबरी अशा हे करून दाखवणार आहे, ज्या फ्रीजला सेट करून दाखवणार आहे. तर तुम्ही भरपूर सारी व्हाईट चॉकलेटसुद्धा घेऊ शकता. त्याच्यातसुद्धा ही जी केलेली बर्फी आहे आपण ती डीप करून फ्रीजमध्ये एक तीन चार तासासाठी ठेवून देऊ शकता. आता आपण केलेल्या या बर्फ्यांवर भुगा घालूया आपला खोबऱ्यांचा जो किस आहे तो, किंवा तुम्ही त्या किसामध्ये जरी या बर्फ्या अशा डीप करून घेतल्या तरी चालतील. आता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया तीन ते चार तास. तर तुम्ही बघू शकता मी एक दोन तास या कॅडबरी ठेवल्या होत्या, तर एकदम मस्त अशा या कॅडबरी झालेल्या आहेत. तर ही माझी कॅडबरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली या तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझी बर्फींची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल बर्फ्यांची तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.